आपण अकलूजला होतात तर माढ्याचं म्हणजे जो तिढाच निर्माण झाला होता निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यामधला, आपण संध्याकाळी तिथे होता रात्री, काय म्हणजे मिटलं का दोघांचं?
काही तिळ काही तिढा नाही आहे, हा फक्त दिसतो आहे बाहेरून. एकच आहे, मतभेद झाले आहेत काही, आणि मतभेद तर परिवारातही होतात. आपण एका आईच्या पोटातनं दोन मुलं, काही मतभेद तेव्हाही होतात. त्यामुळं एवढ्या मोठ्या पक्षामध्ये पण मनभेद नाहीये.
नाही, आता दोघं एका व्यासपीठावर दिसतील का कायम?
शंभर टक्के होते ना काल
काल दिसले नाहीत.
कारण माळशिरसच्या विश्रामगृहामध्ये आपला सत्कार होत असताना रणजितसिंह मोहिते पाटील बाहेर थांबले होते.
मी माझ्या कोर ग्रुपमध्ये शंभर टक्के माझ्यासोबत होते तीन तास. माझ्या सुपर वॉरियरच्या बैठकीमध्ये पूर्ण वेळ आमचे सर्व नेते होते. फक्त काही लोक गैरसमज तयार करतात आहे, मधात गॅप निर्माण करत आहे. मी काल अडीच तास कोर ग्रुपची बैठक घेतली, निंबाळकर या बाजूला होते, मोहिते या बाजूला होते. तुम्ही गैरसमज करू नका
सर, आपणच दोन
नाही नाही,
आणि आणि गैरसमज करू नका.
दिवसापूर्वी आपणच.
शंभर टक्के भारतीय जनता पार्टी एकसंघ आहे आणि माढा लोकसभा एक्कावन्न टक्के मतं घेऊन जिंकेल, शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो.
आपल्या उमेदवार आपल्या बोलण्यावरून उमेदवारी ही रणजितसिंह निंबाळकर यांनाच आहे असं दिसतंय सध्या तरी.
बोलण्यावर काही दिसत नाही, तुम्हाला अधिकारही नाही आहे. केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाला अधिकार आहे, मला कुठल्याही उमेदवारीचा अधिकार नाही. पण रणजितसिंग नाईक निंबाळकरांनी पाच वर्षामध्ये चाळीस वर्षातल्या खासदारांनी जेवढं कामं केले नाही तेवढे कामं निश्चितपणे मी तुम्हाला सांगू शकतो की रणजितसिंग निंबाळकरांनी केले. आता जनतेचे मतं घेतल्यावर एखाद्या कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलं असेल त्याचा कौतुक करणे अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे. शेतकऱ्यांना दिवसाने वीज देण्याकरता मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना ज्या पद्धतीने सुरू झाली, आता सात हजार मेगावॅट, आणि एक काळ असा येईल शंभर टक्के शेतकरी सौर ऊर्जेवर जातील. आता बघा, चार लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप मिळाले, फ्री झाले शेतकरी. ही योजना मांडली होती.